मुंबईमध्ये शिवसेनेने तिन्ही उमेदवार जे आहेत हे मराठी शिवसेने, आपले बाळासाहेबांची शिवसेना तिन्ही उमेदवार मराठी देणार आहे. आणि महायुतीमध्ये हे मुंबई कॉस्मोपॉलिटन आहे आणि पियुष गोयल हे मुंबईकर आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल तुम्ही आक्षेप घेता कामा नये, कुणाला आक्षेप घेण्याचा अधिकार नाही आणि म्हणून पियुष गोयल देखील प्रचंड मताधिक्याने विजयी होतील.
मुंबईतल्या मुंबईतल्या एक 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 साहेब, एक एक सर, महत्वाचा प्रश्न आहे.
मुंबई में आज महा महायुति के माध्यम से पीयूष गोयल जी ने फॉर्म भरा है. पीयूष गोयल मुंबईकर है और निश्चित रूप से महायुति के कैंडिडेट पीयूष गोयल भारी मतों से विजयी होंगे. सिर्फ पीयूष गोयल नहीं, पूरे छह के छह कैंडिडेट जो है ये चुनाव क्षेत्र के महायुति के विजयी होंगे, क्योंकि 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 आ, दस साल में मोदी जी ने किया हुआ काम और देश को आगे बढ़ाने का किया हुआ काम और मुंबई में दो साल में हमारे महायुति सरकार ने किया हुआ काम लोगों के सामने है. पिछले बीस पच्चीस साल में जो काम करना चाहिए था दो साल में हम करने की कोशिश कर रहे हैं और इसके पूरा रिजल्ट जो है ये चुनाव में दिखाई पड़ेगा.
एक महत्वाचा प्रश्न आहे, मुंबईतल्या मुंबईतल्या वृक्षतोडी संदर्भात विरोधकांनी टीका केलेली आहे. प्राचीन प्राचीन वृक्षाची तोड केल्याप्रकरणी कारवाई करण्यात येणार असं आमची सत्ता आल्यावर कारवाई करणार असं Aditya Thackeray म्हणतायत.
ते ठीक आहे. जे चुकीत जे जे
आमची सत्ता आल्यावर कारवाई करणार.
अरे त्यांच्या काळात किती झाडं तोडली त्याचा हिशोब पहिला दिला पाहिजे त्यांनी. आणि त्यांची सत्ता येणं म्हणजे मूर्खाच्या नंदनवनामध्ये फिरणं.
तर मुंबई ही कॉस्मोपॉलिटन आहे, त्यामुळे इथले उमेदवार हे विविध गटांना प्रतिनिधित्व करणारे आहेत असं मुख्यमंत्री म्हणालेले आहेत. मराठी उमेदवार भाजपनं का दिला नाही असा पत्रकारांनी प्रश्न विचारला होता.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.